तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. गोकुळमुळे शिरोळ तालुक्यातील पशुधन सुरक्षित, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर. शिरोळ तालुक्यातील संभाव्य महापूर निवारण आढावा बैठकीमध्ये शिरोळ तालुक्यातील ग्रामपंचायतीच्या उपस्थित अनेक पदाधिकाऱ्यांनी पशुवैद्यकीय विभागाच्या कारभाराबाबत प्रचंड संताप व्यक्त केला. यावेळी बोलताना शिरोळ तालुक्याचे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी सुद्धा पशुवैद्यकीय विभागाच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरले. शिवाय त्यांच्या भोंगळ कारभारावर नाराजी व्यक्त करत शिरोळ तालुक्यातील पशुधन हे गोकुळ दूध संघामुळे सुरक्षित असल्याच्या भावना बोलून दाखविल्या. गोकुळ दूध संघाच्या वतीने पशुसंवर्धनासाठी अनेक योजना राबविल्या जातात, वैद्यकीय सुविधा पुरविल्या जातात. याचा उल्लेख आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी महापूर आढावा बैठकीमध्ये केल्यामुळे गोकुळचे पशुसंवर्धनाबाबतचे कार्य आणखीन अधोरेखित झाले आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.
पहिल्या दिवशी सांगितलं, गोकुळ आहे म्हणताना आमचं जनावर शिल्लक आहे. तर राजापूरला तरी म्हणून खऱ्या अर्थाने पशुधन आमचं शिल्लक आहे, नाहीतर तुमच्या शासकीय यंत्रणेवर आमचं पशुधन शिल्लकच राहणार नाही जिल्ह्यात. ही ॲक्च्युअल आत्ताची खरी परिस्थिती आहे. काय तुमचं अजिबात नियोजन नाही, सगळा ढिसाळ कारभार आहे.